नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीमधील सूक्ष्मघड निर्मितीमध्ये कोणते अडथळे येऊ शकतात आणि त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. सध्याचा जर आपण विचार केला, खरड छाटणी ही जवळजवळ 100% आटपत आलेली आहे. काही छाटण्या उशिरा झालेल्या आहेत, एप्रिलच्या एंडिंगला, काही मार्चच्या एंडिंगला झालेल्या आहेत. त्या ठिकाणी सूक्ष्मघड निर्मितीला सुरुवात झालेली आहे. सूक्ष्मघड निर्मितीचा कालावधी साधारणतः 35 ते 65-70 दिवसापर्यंत असतो. मग या सूक्ष्मघड निर्मितीमध्ये सूक्ष्मघड निर्मिती होत असताना 50, 60, 70 दिवसाच्या दरम्यान सध्याच्या वातावरणाचा विचार केला, वाढलेली उष्णता असेल, तापमान असेल, त्यानंतर सातत्याने होणारं ढगाळ हवामान असेल, अवकाळी पाऊस असेल. या ठिकाणी जर आपण बघितलं, गेल्या काल परवा या ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला आहे. शेंडा टॉपिंगला आलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आपण जर प्रामुख्याने जर बघितलं, या ठिकाणी सबकेन केल्यानंतर ही जी सबकेन आपण केलेली आहे, सबकेन पासून हे पहिल्या डोळ्यातलं अंतर जर आपण बघितलं अतिशय कमी ठेवण्यामध्ये आपण यशस्वी झालो आहोत. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या आता सबकेन बाकी असतील, त्यानंतर ज्यांना शेंडा पिंचिंग करायचं, या ठिकाणी सबकेनच्या पुढे जर आपण बघितलं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 पानं आहेत. इथं तुम्ही शेंडा पिंचिंग केला पाहिजे, कारण या कवळ्या शेंड्यावर या ठिकाणी अशा वातावरणामध्ये ढगाळ वातावरण असेल, वाढलेली उष्णता असेल, होणारा अवकाळी पाऊस असेल, अशा वेळेस थ्रिपचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. शेंडा जर पिंचिंग केला, पानाला मॅच्युरिटी येते. आणि पहिली एक महत्त्वाची गोष्ट, सुरुवातीला मी व्हिडिओचा विषय काय सांगितला नीट लक्षात घ्या. द्राक्ष शेतीमध्ये खरड छाटणीत यावर्षी सूक्ष्मघड निर्मितीमध्ये येणारे अडथळे कोणते व त्याच्यावर उपाययोजना काय, अडथळे आपण पहिल्यांदा जाणून घेऊ. पहिला अडथळा असेल तुम्हाला सूर्यप्रकाश. ज्या उशिरा झालेल्या छाटण्या आहेत, जिथं 25-30 दिवस झाले, 35 दिवस झाले, तिथं वाढलेल्या तापमानामध्ये एकसारख्या फुटी मिळायला अडचण येते. त्यानंतर विरळणीचा खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे, मजुरांचा अभाव आहे, विरळणी योग्य वेळेत होत नाही. 2 ते 3 वेळा विरळणी केली पाहिजे. एकसारख्या समान जाडीच्या काड्या, आपल्याला 10 ते 12 mm ची काडी, एकसारखी काडी, सूर्यप्रकाशाच्या दिशेने वाढणारी काडी, अशा पद्धतीने सूर्यप्रकाशाच्या दिशेने वाढणाऱ्या काड्या, हे जमिनीच्या दिशेने वाढणारी काडी आपल्याला ठेवायची नाही. इथं देखील चुका झालेल्या आहेत, परंतु या ठिकाणी जवळजवळ 50-60% काडी मॅच्युरिटीकडे वळायला सुरुवात झालेली आहे, लवकर छाटणी झालेली आहे, कलर व्हरायटी आहे, शरद शिडले ज्याला आपण म्हणतो त्या व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. प्रामुख्याने पहिला अडथळा आहे एकसारख्या फुटी आणि एक समान जाडीच्या काड्या न मिळणे. दुसरा प्रश्न आहे विरळणी योग्य वेळेत न झाल्यामुळं दाटी गर्दी होते, फोटोसिंथेसिस ज्याला आपण म्हणतो, प्रकाश संश्लेषण क्रिया.
ही मंदावते वाढलेल्या तापमानात अवकाळी येणाऱ्या पावसामध्ये. आणि त्यानंतर अचानक अवकाळी पाऊस आला, तुमचं सबकेन झालेलं नाही किंवा सरळ काडी ठेवताय आणि अवकाळी पाऊस येतो, तापमानातील आर्द्रता, तापमान वाढतंय, हवेतील आर्द्रता वाढते, अशा वेळेस पेऱ्यातील अंतर वाढतं आणि त्याच वेळेस शेतकऱ्यांकडून चुका होतात. आपण ज्या संजीवकांचा वापर त्या ठिकाणी गर्भधारणेसाठी करणार आहोत त्याच्यामध्ये लोकलच्या बागा असतील, सीसीचा वापर आपण करतो, सीसीचा वापर आपण त्या ठिकाणी करतो. अजून काय वापर केला पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं ठेवलं पाहिजे, कीटकनाशकांचा आणि बुरशीनाशकांचा योग्य तो वापर आपण कसा केला पाहिजे. आता पाण्याचा ताण आपण सबकेन केल्यानंतर म्हणजे साधारणतः 40 ते 55-60 दिवसाच्या दरम्यान आपण हलकासा पाण्याचा ताण सगळ्याच व्हरायट्यांमध्ये नेण्याचा प्रयत्न करतो. परंतु जर त्याच पिरियडला जर अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला तर मग आता पाण्याचा ताण आपण कुठून देणार, आपल्या हातामध्ये काय राहतं? तर अशा वेळेस आपल्याला 3-4 दिवसाच्या अंतराने 2 ते 3 फवारण्या महत्त्वाच्या आहे. मग देशांतर्गत बाजारपेठ असेल, लोकल काम करत असो किंवा कलर व्हरायटी असतील, मामा जम्बो असेल, नानासाहेब पर्पल असेल, फ्लेम असेल, तुमचं शरद सीडलेस असेल, लोकल असेल, एक्सपोर्टचं काम असेल, त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने सबकेनच्या अगोदरची बाग असेल, अवकाळी पाऊस होतो त्या ठिकाणी पहिली फवारणी घेतली पाहिजे. 05234 जवळजवळ 200 लिटरला 800 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत, त्याच्यासोबत हॅपी न्यूज 500 मिली आणि बोरान 200 ग्रॅमपर्यंत आपल्याला ही फवारणी घ्यायची. कवळा शेंडा आहे, अशा वेळेस थ्रिपचा प्रादुर्भाव होईल, त्यासाठी संध्याकाळी 6-7च्या दरम्यान आपल्याला जम्प 40 ग्रॅम, मोहेंटो एनर्जी 200 मिली असा एक स्प्रे घ्यायचा. पुढचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे किंवा त्याच्या अगोदर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना अवकाळी पाऊस होतोय, 40-45 दिवसाची बाग आहे, सबकेन बाकी आहे, विरळणी सुद्धा उशिरा झालेली आहे, विरळणी आणि सबकेन एकाच वेळेस करणार आहोत, मजुरांचा अभाव आहे, नाईलाज आहे, अशा वेळेस जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 ते 6 किलोपर्यंत 0-0-50 आपल्याला देऊन घ्यायचं आहे. वरतून फवारणी करत असताना आपल्याला कीटकनाशकची फवारणी मी सांगितली, सबकेन करून घेतायत. सबकेन केल्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी आपल्याला देशांतर्गत बाजारपेठ असेल लिओशिन 200 ते 250 मिली 200 लिटरला, कॅब्रिओ टॉप 300 ग्रॅम आणि 05234 500 ग्रॅम. निर्यातक्षम बाजारपेठ असेल त्या ठिकाणी 05234 800 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत हॅपी न्यूज 500 मिली आणि बोरान 200 ग्रॅम. जमिनीतून 0-0-50 देऊन घेतलं आणि या स्टेजेस असेल, सबकेन झालेली आहे, शेंडा स्टॉपिंग करायचा आहे, शेंडा स्टॉप करतोय आपण, अशा वेळेस आपल्याला फवारणी करायची आहे. कुमानेल झायराम 500 मिली आणि टिल्ट 25 मिली. आपला व्हिडिओचा विषय आहे की अवकाळी पाऊस असेल, वाढलेलं तापमान असेल, राहणारं ढगाळ हवामान असेल आणि कदाचित लवकर पावसाला सुरुवात झाली तर गर्भधारणेमध्ये अडचणी काय येऊ शकतात. पहिली अडचण मी तुम्हाला सांगितली, व्यवस्थितरित्या विरळणी न करणं, त्यामुळे सूर्यप्रकाश व्यवस्थित प्रत्येक डोळ्यापर्यंत न पोहोचल्यामुळे फोटोसिन्थेसिस आणि त्या डोळ्यापर्यंत पोहोचत असताना सूक्ष्मघड निर्मितीमध्ये जसं सूक्ष्म अन्नद्रव्य झिंक असेल, बोरान असेल, मॅग्नेशियम असेल, हे अन्नद्रव्य त्याचप्रमाणे ज्या संजीवकांचा वापर आपण करतो पेऱ्यातील अंतर कमी ठेवण्यासाठी, बायोलॉजिकल असेल किंवा आपण सीसी सारखा वापर करतो, कुमानेल टिल्टचा वापर करतो, 05234 6B बोरांचा वापर करतो. हा वापर करून देखील आपल्याला दरवर्षी सातत्याने कमी अधिक प्रमाणामध्ये माल त्या ठिकाणी येतो. कडाच्या ज्या गल्ल्या आहेत किंवा सूर्यप्रकाश जिथं लवकर येतो त्या साईडनी माल येतो आणि मध्ये बाग आपली अर्ध म्हणजे 50% फेल जाते. त्याच्या पाठीमागचे कारण सूर्यप्रकाश हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो व्यवस्थितरित्या मिळण्यासाठी विरळणी ही 2 ते 3 वेळा केली पाहिजे. योग्य वेळेमध्ये आपलं शेंडा टॉपिंग झालं पाहिजे आणि सूक्ष्मगड निर्मितीमधील 50 ते 70 दिवस हे 20 दिवस महत्त्वाचे आहे. 20 दिवसामध्ये फॉस्फरस हा घटक खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी 60 ते 70 दिवसाचा पिरियड असेल, 60 ते 70 दिवसाचा पिरियड शेंडा टॉपिंगचा पिरियड असेल किंवा पुढं असेल, 60-70 दिवस लक्षात घ्यायचे. खरड छाटणीनंतर 60-70 दिवसाला खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन आजच्या व्हिडिओमधून सांगतो की जेणेकरून तुमची बाग ही 100% तुमचा सूक्ष्मगड निर्मिती त्या ठिकाणी होणार आणि पुढे जाऊन 75 ते 110 दिवसामध्ये त्या घडाचं पालन पोषण देखील चांगलं होईल. त्यासाठी नीट लक्षात घ्या, 60 दिवसापासून 70 दिवसामध्ये 10 दिवस तुमच्याकडे आहे. 10 दिवसामध्ये अवकाळी पाऊस असेल, शेंडा टॉपिंग झालेला नसेल किंवा टॉपिंग झालेला असेल, सरळ काडी असेल, कुठलीही सिच्युएशन असू द्या, 60 ते 70 दिवसाला एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्याच्यासोबत फक्त 4 किलो गूळ आणि त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा काय घ्यायचं आहे. गोडीबार छाटणीमध्ये तुम्ही हे 3 घटक एकत्र करतात, परंतु खरड छाटणीमध्ये 60 ते 70 दिवसाला 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ, 5 लिटर 4 स्ट्रोक फक्त निवळी घेताय आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. जमिनीच्या माध्यमातून देत असताना 3 किलो 0 0 48 47 या खताची ग्रेड तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची. 0 48 47 नीट लक्षात घ्या, 0 48 47 4 वेळा मी सांगितलं. 3 किलो या खताची ग्रेड सिंगल सुपर फॉस्फेटच्या निवळी बरोबर 60 ते 70 दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे आणि त्यानंतर एक चांगला स्प्रे त्या ठिकाणी करायचा आहे. शेंडा स्टॉपिंग झाला, हॅपी न्यूज, 0 52 34 बोरांचे 2 ते 3 स्प्रे झाले, लिहोसिनचे झालेले असतील. तुम्हाला ज्यावेळेस ही सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी देतात त्यावेळेस वरतून बुरशीनाशकचा एखादा चांगला 0 52 34 क्वांटम 6 स्प्रे तुम्ही घ्या. 75-80 दिवसाला तुम्हाला त्या ठिकाणी अगदी चांगला स्प्रे, तुमचे पानांची किपिंग क्वालिटी शेवटपर्यंत चांगली राहण्यासाठी खूप महत्त्वाचा स्प्रे आहे. 200 लिटर पाणी, एकरी पाणी गेलं पाहिजे 500 ते 600 लिटर, 200 लिटरचं प्रमाण आहे. चुना, इन्स्टंट चुना घ्यायचा आहे फक्त आणि फक्त 250 ते 300 ग्रॅम. मोरचूत तुम्हाला घ्यायचंय 600 ग्रॅम, सल्फर घ्यायचंय 200 ग्रॅम आणि त्यामध्ये टिल्ट घ्यायचंय 25 मिली. अशा पद्धतीमध्ये हा स्प्रे खूप महत्त्वाचा राहील, जेणेकरून जून एंडिंग असेल, जुलैमध्ये भरपूर पाऊस झाला तरी तुमचे पानं खराब होणार नाही. चांगल्या पद्धतीने तयार झालेल्या सूक्ष्मगडाची पालन पोषण त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो चांगल्या पद्धतीने त्या घडाचं पालन पोषण होण्यासाठी हा स्प्रे खूप महत्त्वाचा राहील. आणि ज्यावेळेस 100-110 दिवस होतील, काडी परिपक्वतेच्या दिशेने वळते, भुरी रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय, डावणी मिल्डू दिसते, अशा वेळेस एक सिंपल स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. 0-60-20 500 ते 600 ग्रॅम, अँट्राकॉल 400 ग्रॅम, डावणी मिल्डू आणि भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी थांबेल. खोडकिडीचा प्रादुर्भाव बऱ्याचशा शेतकऱ्यांना जाणवतो, खोडकिडीचा प्रादुर्भाव बऱ्याचशा शेतकऱ्यांना जाणवतो. त्याचप्रमाणे मिलीबगचा प्रादुर्भाव गोडीबार छाटणीमध्ये जाणवतो. जूनमध्ये चांगला पाऊस झाला, भरपेट पाऊस झाला, विहिरींना पाणी उतरलं, ओळांना नदीला पाणी गेलं, अशा वेळेस तुम्हाला ड्रिंचिंग त्या ठिकाणी करायची. एकरी एकरी तुम्हाला घ्यायचं 1 ते 1.5 लिटर मेटाबीट फिनिक्स हायटेकचा आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं 3 ते 4 किलो 13-0-45 ड्रिंचिंग करून घ्यायची आणि 250 मिली PSS 1122, ज्यामध्ये सिलिकॉन युक्त स्प्रेडर ज्याला आपण म्हणतो, जे मुळांच्या कक्षेत जाऊन तुमचं मेटाबीट मुळांच्या कक्षेत जाऊन पांढऱ्या मुळीला चालना देऊन वरती जाऊन तुमचा मिलीबग त्या ठिकाणी कंट्रोल करायला खूप महत्त्वाचं काम करेल, खोडकिडीला कंट्रोल करायचं काम करेल. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता शेतकरी मित्रांनो. सूक्ष्मघड निर्मितीमध्ये अडथळे येणार, 100% येणार. वाढलेलं तापमान आहे, उशिरा झालेल्या छाटण्या आहे, एकसारख्या फुटी मिळत नाहीये, वेळ कमी राहिलेला आहे, अवकाळी पाऊस लवकर यायला सुरुवात झालेली आहे, सूर्यप्रकाश कमी मिळणार आहे, फुटी <coughs> विरळणी करायला माणसांचा मजुरांचा अभाव आहे, सबकेन उशिरा होते. अशा वेळेस आपण या 3-4 गोष्टी अडथळे आणणार आहे. मग अडथळ्यांवर मात करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी नियोजन, पाण्याचा हलकासा ताण आपल्याला द्यायचा आहे, परंतु अवकाळी पाऊस त्याच पिरियडमध्ये येतोय, मग आपण काय केलं पाहिजे, ती स्लरी कशी दिली पाहिजे, वरतून फवारण्या कशा दिल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं संक्षिप्त स्वरूपात तुमच्या पुढं आज या गोष्टी मांडत असताना परत एकदा 1-2 व्हिडिओ मी देईलच. ज्यांना ज्यांना अडचणी येतील, काडी पांढरी पडत नाही, काडी मॅच्युरिटीकडे वळत नाही, काडीला रिंग पडते, मग काय केलं पाहिजे ते देखील व्हिडिओ मी लवकरच देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.